नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमेला जर ही एक गोष्ट विसरली तर घरात पैशाचा तुटवडा, आरोग्याची अडचण आणि सुख समृद्धीची कमी येऊ शकते. आज मी तुला सांगणार आहे संपूर्ण कोजागिरी पौर्णिमा पूजा मांडणी, काय करायचं, कधी करायचं आणि कुठलं साहित्य वापरायचं. कोजागिरी पौर्णिमा पूजा मांडणी. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे ज्ञानेश्वरी लक्ष्मी पूजा. या दिवशी लक्ष्मी देवीची आराधना करणे फार शुभ मानले जाते. लक्ष्मी देवी या रात्री जागरण करणाऱ्या, सजग असणाऱ्या लोकांवर प्रसन्न होतात. या दिवशी रात्री जागरण केल्यास पैशाची वाढ होते. शुभमुहूर्त संध्याकाळ ते पहाट. पूजा मांडणी करायला स्वच्छ घराची गरज आहे. पूजा करायला तुम्ही साफ कपड्यांनी सुशोभित पूजा स्थळ तयार करा. पूजा ठिकाणी दिवा लावा आणि तूप घालून प्रज्वलित करा. हळद केसरीचा वापर करून पूजा स्थानाची स्वच्छता करा. साहित्य: गंगाजल किंवा पवित्र पाणी, फुलं, जास्वंद, कमळ, गुलाब. नैवेद्य: फळं, साखर, गूळ, दूध, भात. धूप, अगरबत्ती, तूप. लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती किंवा चित्र, चमेली किंवा केवड्याचा तेलाचा दिवा. पूजा करताना लक्ष्मी आणि गणेशाची प्रतिमा पवित्र स्थळी ठेवा. दिव्याच्या उजेडात ध्यान करत देवीची आराधना करा. मंत्र: ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. पूजा सुरू करताना गणेशाचे स्तवन करणे गरजेचे आहे. मंत्रोच्चारण करताना मन शुद्ध ठेवावे. पहिले गणेश वंदन करा, सुख, समृद्धी, अडचणी दूर होतील. नंतर लक्ष्मी स्तोत्र वाचा किंवा लक्ष्मीचरण कमलास प्रणाम करा. नैवेद्य: फळं, साखर, गूळ, भात, दूध देवीला अर्पण करा. लक्ष्मीपूजनात रात्री जागरण महत्त्वाचे आहे. रात्रीच्या वेळेत दीप प्रज्वलित करून ध्यान करा. लक्ष्मीच्या मूर्तीस समृद्धीचे प्रतीक म्हणून सिंहासन किंवा पांढऱ्या वस्त्रात सजवा. दिवा प्रज्वलित करताना घरातील ऊर्जा सकारात्मक ठेवा. फुलांची माळ लक्ष्मीच्या मूर्तीवर अर्पण करा. नैवेद्य देताना मनात तृप्ती आणि कृतज्ञता ठेवा. धूप आणि अगरबत्ती घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी. या दिवशी दही, भात, गूळ ही प्रमुख पदार्थ आहेत. लक्ष्मी पूजेत लक्ष्मी मंत्र जपावे. मंत्र जपताना मन शांत आणि लक्ष केंद्रित ठेवा. रात्री जागरण करताना ध्यान आणि स्तुती एकत्र करा. महत्त्वाची सूचना: रात्री जागरण नसेल तर दिवसातही पूजा केली जाऊ शकते, पण रात्रीच्या जागरणात जास्त फल आहे.
लक्ष्मी पूजेत घरातील सर्व कोपरे स्वच्छ ठेवा. झाडे, फुलं आणि दिवे सुलभरित्या स्वच्छ ठेवा. लक्ष्मीपूजेत व्रत किंवा उपवास राखल्यास पुण्य अधिक प्राप्त होते. हे व्रत किमान एक दिवस किंवा संपूर्ण रात्री राखावे. लक्ष्मीपूजेसाठी घरातील प्रत्येक सदस्य सहभागी होणे फायदेशीर. लक्ष्मीची कथा वाचणे किंवा ऐकणे मनाला शांती देते. सुवर्णरेखा. लक्ष्मीपूजेत रुई किंवा सोनेरी वस्त्र वापरल्यास अधिक शुभ. लक्ष्मीच्या मूर्तीवर केवळ पवित्र जल आणि फुलं टाका. लक्ष्मीपूजा करताना घरातील मोठ्या सदस्यांची आशीर्वाद घेणे आवश्यक आहे. नैवेद्य दिल्यानंतर भक्तिपूर्वक हात धुवून भोजन करावे. लक्ष्मीपूजेत तुळशी आणि केवड्याचे पान अर्पण शुभ मानले जाते. दिवा प्रज्वलित करताना तूप 7 वेळा घ्या. घरात आर्थिक अडचणी असतील तर लक्ष्मीपूजेत चांदीची वस्तू ठेवणे लाभदायक. घरातील सर्व सदस्यांना दीप दाखवून लक्ष्मी प्रसन्न करा. लक्ष्मीपूजेनंतर घरातील कोपऱ्यांना शुद्धीकरणासाठी धूप फुंकावे. लक्ष्मीपूजेनंतर भक्तिपूर्वक शुद्ध पाण्याने हात पाय धुवून नैवेद्य खा. लक्ष्मीपूजेत रात्री जागरण आवश्यक आहे. रात्री लक्ष्मी मंत्र जपताना फुलांचे सुगंध घरभर घ्या. घरात नैवेद्य वाटताना सर्व सदस्य एकत्र बसावे. लक्ष्मीपूजेत ध्यान आणि स्तुती एकत्र केल्यास संपत्ती वाढते. घरातील वृद्धांना प्रणाम करणे अत्यंत शुभ. लक्ष्मीपूजेत घरातील प्रत्येक सदस्याच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा. पूजा संपल्यानंतर घरातील दिवे दिवसभर जाळून ठेवा. लक्ष्मीपूजा केल्यानंतर घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. लक्ष्मीपूजेत पांढरे फुलं, गूळ, भात, दूध अत्यंत महत्त्वाचे. लक्ष्मीपूजेत रात्री जागरण करताना फुलांचा सुवास घरभर असावा. पूजा करताना मनात सकारात्मक विचार ठेवा. लक्ष्मीपूजा करताना घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मंत्र जपा. लक्ष्मीपूजा केल्यावर नैवेद्य प्रसाद समजून खा. लक्ष्मीपूजेत दीप प्रज्वलित करताना घरात शांत वातावरण ठेवा. लक्ष्मीपूजेत घरातील प्रत्येक कोपऱ्याला दिवा दाखवा. लक्ष्मीपूजेत रात्री जागरण करताना कथा किंवा स्तोत्र वाचा. लक्ष्मीपूजेत लक्ष्मी मंत्र जपताना फुलांची माळ वापरा. लक्ष्मीपूजा संपल्यानंतर घरातील दिवा शांतीसाठी ठेवा. लक्ष्मीपूजेत नैवेद्य अर्पण करताना भक्तिपूर्वक हृदय ठेवा. लक्ष्मीपूजेत घरातील सर्व सदस्यांना हात धुवून प्रसाद द्या. लक्ष्मीपूजा संपल्यावर मन आनंदित ठेवा आणि घरात समृद्धी अनुभवू लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.